नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांना थारगाडी भेट. शहरासह जिल्ह्यामध्ये चांगले मल्ल घडावे यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभे केले जाणार. आमदार संग्राम जगताप. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या वतीने आयोजित 67वी वरिष्ठ गट राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण आमदार संग्राम जगताप व माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र केसरी कुस्ती किताब विजेता पृथ्वीराज मोहोळ यांना महिंद्रा थार गाडी भेट देण्यात आली, तर इतर विजेत्या पैलवानांना बुलेट, स्प्लेंडर व सोन्याची अंगठी देऊन सन्मानित करण्यात आले. अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा अत्यंत यशस्वी झाली आहे, याचा आयोजक म्हणून मलाही आनंद आहे, असे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हाध्यक्ष आमदार संग्राम जगताप म्हणाले. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की, राज्यभरातून आलेल्या पैलवानांच्या रोमहर्षक लढतीचा कुस्तीचा कुस्तीप्रेमींना आस्वाद घेता आला. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळविला असून त्यांनी आपले कर्तव्य सिद्ध केले आहे. राज्यभरातून आलेल्या पैलवानांची काळजी घेण्याचे काम कुस्तीगीर संघाने केले आणि सर्व कुस्त्या यशस्वी संपन्न झाल्या. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. यापुढे होणाऱ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा उंचीच्या व्हाव्यात अशी अपेक्षा राज्य कुस्तीगीर संघाचा उपाध्यक्ष या नात्याने मी करतो. जिद्द चिकाटीच्या जोरावर कुठल्याही क्षेत्रामध्ये यश संपादन करता येत असते. भविष्यात नगर शहरामध्ये हिंद केसरी स्पर्धेचे आयोजन केले जाईल. यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, पैलवान महेंद्र गायकवाड, हिंद केसरी योगेश दोडके, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, मार्गदर्शक विलास कथोरे, पैलवान गुलाब बर्डे, बबन काशीद, अनिल गुंजाळ, संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, शिवाजी कराळे, निखिल वारे, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गुंडाळ, सत्यम गुंदेचा, सुरेश बनसोडे, काका शेळके, अजय चितळे, युवराज पठारे, संजय ढोणे, देवा शेळके, युवराज करंजुले, निलेश मदने, बाळासाहेब जगताप, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मनीष साठे आदी लोक उपस्थित होते.
67वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुस्ती अनेक वेळेला होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना, तिथे येणाऱ्यांना प्रेरणा मिळते, जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पैलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यसन असतील, त्याच्यातनं निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतं. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालेलो आहे. आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी म्हणून प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये 67 वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा ज्याला आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं जसं आपण पाहतो की बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये, विशेषतः योगेश भाऊ, लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून हे सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मशनी मॅनेज. आता हे काही नवीन राहिलेलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कलाकौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कलाकौशल्यामध्ये आपण पाहतो की आज संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगिरी संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजेत. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणा जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहेत की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजेत. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या 70वी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव.
कार्यक्रमासाठी उपस्थित या अहिल्यानगरीचे लोकप्रिय आमदार संग्रामभैया जगताप, त्याचप्रमाणे या वर्षीचे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा बोंडवे, सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, बबन काका काशीद, अहिल्यानगरी कुस्ती संघाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेले सर्व प्रेक्षक वर्ग आणि कुस्तीगीर बंधू, दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीमध्ये भारतीय कुस्ती महासंघाच्या मान्यतेने आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने त्या